मातंग समाजावर अन्याय करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करा, सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांची पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी. जालना शहरातील शास्त्री मोहल्ला भागात एका तरुणाच्या घरात घुसून त्याचा खून करण्यात आला होता. तसेच त्याच्या घराची तोडफोडही करण्यात आली होती. मातंग समाजावर हा सतत होणारा अन्याय तात्काळ दूर करून अन्याय करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी आज शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शास्त्री मोहल्ला भागात काही दिवसापूर्वी एका तरुणाचा खून करण्यात आला होता. तसेच त्या तरुणाच्या घराची तोडफोडही करण्यात आली असून मातंग समाजातील मुलीवर देखील अत्याचार करीत असल्याचा गंभीर आरोप सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी केला आहे. मातंग समाजाला व्याजाने पैसे देऊन त्यांची घरं बळकावण्याचा प्रकार सुरू असून मातंग समाजातील मुलींचं अपहरण करून त्यांच्याकडून दारू पाडून घेतली जात असल्याचाही आरोप सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी केला आहे. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थाचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज आम्ही सकल मातंग समाज जालना जिल्हा याच्या वतीनं आज सगळे मातंग समाजाचे नेते व पुढारी आम्ही सगळे एक खट्टा ज जमा झालो आहे. माझ्या घरी मिटिंग घेतली आहे मी आणि मिटिंगमध्ये आम्ही अशी एक नियोजन एक बैठक ठरवली की आज सव्वीस तारखेला शास्त्री मोहल्ल्यामध्ये व्यंकटेश या नावाचा या नावाचा मुलाचा खून झालेला आहे. त्यामध्ये मातंग समाजाचे सात किंवा आठ आरोपींनी त्यांचा खून केला आहे आणि ते खून करून त्या मुलावर गुन्हा दाखल झाला आहे आणि ते डीजेच्या कारणावरून त्यांचं भांडणं झाले असं त्यांनी लेखी पुरवठा दिलेला आहे, मीडियावर आलेला आहे. पण ते खून झाला तर ते मोरुंडी मोहल्ल्यामध्ये जे तांबे नावाचे व्यक्ती हे लोक गरीब लोक राहते त्यांचं घर अचानक फोडण्यामध्ये आलेलं आहे. त्यांची भीती पाडल्या, त्यांचे दरवाजे फोडले, टिव्या फोडल्या, पलंग फोडले, सगळा सत्यानाश त्यांनी केला. आज ते पाच ते सहा दिवस झाले आज ते वणवण तंतन भटकते. आज त्यांनी माझ्याशी संपर्क साधला, दोन तीन दिवसांनी ते माझ्याकडे इकडे सुरक्षित आहे आणि ते जे लेकरं बाळं त्या ह्याच्यामध्ये कोणी कोणामध्ये नाही आहे, ते खूप रडतात. वाडा फोडला त्यांचा, दुसरे घरं फोडले, मोठा बंगला फोडला. मग आज आम्ही मातंग समाजाला ही गोष्ट माहिती नव्हती, मग ही मी एक मॅसेज टाकून सनी आमच्या मातंग समाजाच्या मोठ्या मोठ्या पुढाऱ्याला माहिती झाली आहे. ते आमच्या अशोक साबळेराव, पुन्हा पांडव साहेब, शिवराज जाधव हे असे अनेक असे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत. आम्ही मिटिंग घेऊन सनी हे फैसला केला की आम्ही एस पी साहेबांना भेटून सनी आम्ही त्या गुंडशाही लोकांवर आम्ही गुन्हा दाखल करणार आणि त्याला आम्ही धडा शिकवणार की गोरगरीब लोकांचे घरं तुम्हाला फोडायचा अधिकार कोणी दिला, कशामुळे दिला, तुम्हाला संशयामुळे तुम्ही संशयाने त्या लोकांच्या घरी आक्रमण केलं, त्याचा नाश केला, याची तुम्हाला भरपाई करून देणं आवश्यक आहे आणि हे गुन्हा दाखल त्यांना त्यांच्यावर क झाला पाहिजे अशी आम्ही एस पी साहेबांना विनंती केली आणि कदीम जालना पोलीस स्टेशनला आज आम्ही इथं येऊन सनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. पाच सहा आरोपीचे नाव आम्हाला माहीत आहे आणि पाच सहा आरोपीचे अज्ञात आहे.
ही त्यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. त्यांचा दिन दहाडे आमच्या मुली ज्या मातंग समाजाच्या मुली आहेत त्या मुली तीन ते चार मुली त्या त्या मुरुंडे महिन्यामधून गायब आहेत. त्यांना ते तिथून उचलून नेऊन त्याच्या मायापाला दहशत दाखवून त्यांना दारूच्या भट्ट्या पाडला होते, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करते, त्यांच्यावर संभोग करते, त्यांच्यावर बळजबरी करते, त्यांच्यावर लेकरं पैदा करते आणि दारू दिन दास विकून सनी आमच्या नवताना लेकराला ते भडकून टाकते आणि ग पैसे व्याजाने देऊन सनी प पैसे जर नाही दिले वापस तर त्यांचे घरदारं बळकडून घेते. असा तिथं त्या कैकाडी मोहल्ल्यामध्ये मुरुंडे माल्याचा कैकाडी माला त्यांनी दाखवला आहे. आणि त्या कैकाडी माल्यामध्ये इतकं मोठं अन्याय आणि अत्याचार चालू आहे. तर आज कैकाडी मोहल्ल्यातच नाही, आज जालना पुऱ्या जिल्ह्यामध्ये जिथं नाही तिथं पाहावं तर पुरा कैकाडी येऊन बसलेला आहे. आणि ज्या गो गोरगरिबाला पैसा हजार रुपये दिले की दहा हजार घेते, दहा हजार दिले की दोन लाख घेतात, पाच लाख घेतात, सात लाख घेतात. कोणाच्या नोकऱ्या लुटल्या, कोणाचे घरं लुटले, कोणाच्या आबरू लुटल्या, कोणाचे मर्डर केले. हे बार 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 हे मातंग समाजावर अन्याय होतोय. तर आज मातंग समाजाने असा एक धाडीच मन केला आहे की आम्ही मरू या धरू पण तुम्हाला सबक शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग आमचं एक मारतान तर आम्ही तुमचे दहा मारू. ही आज लहूजी वस्ताद यांच्या वतीने आज आम्ही जाहीर करतो की आमच्या नाद करू नका. आम्ही गरीब असताना आम्ही गरीब आहेत, पण आम्ही इतके बी गेलेले नाहीत की आमच्या ब मनगटामध्ये इतकं बळ आहे की आम्ही एक एक छप्पन छप्पन कापतो. तुम्ही जाऊन बघा पुण्याला त्या तिथं तर आमच्या मातंग समाजाने जय भीम समाजाने एक एका माणसाने छप्पन छप्पनला कापले. आम्ही जर आमच्या जातीवर उतरलो तर आम्ही जर घुसलो तर तुमचं एक तुम्ही घर पाडले, आम्ही तुमचे हजारो घर पाडू, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि गोरगरिबाचा अन्याय तुम्ही बंद करा अशी आम्ही इथं फिर्यादी दिली आहे त्यांच्यावर आणि गुन्हा दाखल केला आहे. आणि पाच ते सहा तारखेला आम्ही आक्रोश मोर्चा करू, दहा हजाराच्या संख्येने इथं जालना जिल्ह्यामध्ये मोर्चा काढू, समाजाला जागृत करू आणि जे आमच्याशी नडन मग त्या दिवशी त्याला दाखव दाखवण्यात येईल तिथं काय अंजाम होईल म्हणून म्हणून सांगतो की इज्जतीने तुम्ही राहायला आलेत, गोरगरीब लोक होते, तुमचं इथं काही इथं नव्हतं, तुम्ही पोट भरला आले, आम्ही तुम्हाला सहारा दिलता, त्या सहाऱ्याचा तुम्ही गैरउपयोग केला. आणि जे नगरसेवक आहे ते मातंगाच्या मुसलमानच्या आणि जे भीमच्या भरोशावर ते नगरसेवक झाले आहे. आज तुम्ही त्या मातंगाला आणि त्या जातीला लांब केलं आणि तुमच्या समाजाचे लोक भोपाळचे, परभणीचे, नांदेडचे, बाहेर जिल्ह्याचे आणून त्यांचे मतदान कार्ड केले आणि त्या एरियाला काय कडमाला केला आणि तुम्ही ते मतदान घेऊन नगरसेवक बनता. आम्ही तुमचा निषेध करतो. ह्या वेळेस तुमचा नगरसेवक एक बी येणार नाही आणि कोणी उभं राहणार बी नाही, कारण की आम्ही आज एकजूट करणार आहे. आज आमचे तुम्ही घरदारे लुटायला लागले आणि नगरसेवक म्हणून लुटता तुम्ही, आज तुम्हाला आम्ही हक्कलपट्टी करणार जालना जिल्ह्यातून. याच्यासाठी लाखो लोक गेले तर आम्ही आमच्या कुर्बानी झाली तर आम्ही चालेल आम्हाला, पण आम्ही तुम्हाला पूर्ण उरू आमच्या आई बहिणीसाठी. आम्ही आम्ही एवढं बोलून सनी जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतो. मी रतन आसाराम लांडगे.